नमस्कार, मी छाया, Chhayas Cook Time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सकाळची सुरुवात झाली की आठवतो तो गरमागरम चहाचा कप. आज आपण पाहणार आहोत एकदम खास कुकरमध्ये बनवलेला सुगंधी आणि झटपट चहा. खरंच मंडळी, कुकरमध्ये चहा बनतो ना, त्याचा फ्लेवर एकदम छान येतो. कुकरमध्ये काय होतं, प्रेशरने चहा बनतो आणि कुकरचं झाकण लावल्याने चहाचा फ्लेवर उडून जात नाही, आतल्यात राहतो, म्हणजेच दमवाला फ्लेवर आपल्याला मिळतो. तसंच कुकरच्या झाकणामधून किंवा शिट्टीमधून चहा बाहेर येऊन कुकर घाण होऊ नये यासाठी मी एक टिप देखील शेअर करणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया आजचा कुकर चहा स्पेशल. घरी असलेला छोटा कुकर घ्या. आपण दोन कप चहा बनवत आहोत, त्यासाठी कुकरमध्ये एक कप पाणी घालूया आणि एक कप दूध घालूया, म्हणजे दोन कप चहा आपला आरामात होईल. यात मी घालणार आहे एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या वेलची, परंतु त्याआधी मी आलं आणि वेलची ठेचून घालणार आहे. आलं किसून घालायचं नाही, आलं असं ठेचून घातलं की चहाला खूप छान टेस्ट येते. दोन तुळशीची पानं किंवा तुम्हाला मसाल्याचा फ्लेवर आवडत असेल तर चहाचा मसाला मिळतो रेडीमेड, तो घाला. आता साखर घालूया. इथे मी दोन कप चहासाठी दोन चमचे साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दोन चमचे चहा पावडर टाकणार आहे, त्यामुळे टेस्ट व कलर छान येईल. आता कुकरचं झाकण लावण्या अगोदर त्यात एक पोहे खायचा जो चमचा असतो ना, तो टाका, म्हणजे चहा कुकरच्या झाकणातून किंवा शिटीमधून बाहेर येऊन कुकर घाण होणार नाही. आता याचं झाकण लावा, बिना शिटी झाकण लावू नका. शिटीच्या आवाजाने चहा जळत नाही आणि छान उकळतो. मीडियम गॅसवर एक शिटी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. एकपेक्षा जास्त नको, नाहीतर चहा खूप स्ट्रॉंग होऊन जाईल आणि चहाला कडवट टेस्ट येईल. कुकर थंड होऊ द्यायचा. कुकर गरम असताना झाकण उघडायची घाई करायची नाही. थंड झाल्यानंतर शिटी वर उचलून पाहायची आणि मगच झाकण उघडायचं. कुकरमध्ये चहा करताना जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर चहा कडू होऊ शकतो. बघा काय अफलातून बनला आहे. चला तर याला आता गाळून घेऊया. घरी पाहुण्यांना जर का हा कुकरचा चहा दिला तर त्यांचा तर विश्वासच बसणार नाही, एवढ्या झटपट हा टेस्टी चहा बनतो. तर तुम्ही ट्राय करा, खरंच मजा येईल. चहा खूप छान बनला आहे, तुम्ही देखील ट्राय करून बघा.
तर हा होता आपला गरमागरम कुकरमधला चहा. एकदा तरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या Chhayas Cook Time चॅनलला, कारण रोज सकाळ सुरू होते एक कप आनंदाने. धन्यवाद.